बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील मालुसरे सोसायटीमध्ये राहणारे पंडित डोंगर भवरे वय वर्ष बावन्न यांच्या घराला आग लागून सुमारे चाळीस ते पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. येथील पोलीस स्टेशन जवळ असलेल्या मालुसरे सोसायटीमध्ये राहणारे पंडित डोंगर भवरे वय वर्ष बावन्न हे हातमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवतात. त्यांच्यासह पत्नी अक्काबाई भवरे, मुलगा सागर भवरे, मुलगी सविता भवरे, भुरीबाई भवरे, सून रंजना भवरे, नातू आयुष भवरे असा परिवार राहतो. ते सर्व हातमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवतात. त्यांच्या घराला दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे घराला अचानक आग लागली. सायंकाळी ते पाच वाजेच्या सुमारास कामावरून घरी परतल्यानंतर त्यांना घरातून धूर निघताना दिसला. त्यांनी घर उघडून पाहिले असता घरातील संसार उपयोगी वस्तू जळत होत्या. त्यांनी पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांचे टीव्ही, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, मोबाईल, संसार उपयोगी साहित्यसह पाच हजार दोनशे रुपये रोख रक्कम जळून खाक झाली. या आगीत सुमारे चाळीस ते पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी त्यांना संभाजी अहिराव, विष्णू पवार, बंटी पहिलवान, निलेश याईस, भूपेश
कसले बोलू
काल
बळसाने
बोला भाऊजी,
दिन
आदींनी मदत केली.
तुम्ही बोला आता. बोला बोला.
काय दादा, घरी पण कोणी नाही होता.
हाँ हाँ, वो घट मोज रहे अभी भी इधर आए ले एक शूटिंग कर रहे इधर.
एकटा माणूस पाणी टाकायला म्हणा, तो पाणी मागती, दरवाजा उघडणार, डायरेक्ट मजार पाटी लिसनी होणार.
ये इधर जल शॉर्ट सर्किट से.
लगेच पाटी थै दिली त्यांना, लगेच पहिली खिडकी पाडी. खिडकी पाडी सनी तो लगेच पाणी टाक्या, टीव्हीवर पाणी टाकायला म्हणा दादा.
नाही तर मी लटके जातो त्या मग
तो मग एकटा माणूस जास्ती कमी होई जाता म्हणा माणूस ना. मी काय करतो दादा, हात मजुरी सदा मग कोणी नाही आमनं माझी पुढे सासू नाही सासू.
घरामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे तुमच्या?
काय नुकसान होई की दादा, कागदपत्र बी भटक गए, जे बापनं रेशन कार्ड ना ते बी काय वै काय करत ना.
मोबाईल त्या
काय काय?
पंडित डोंगर भोगरे.
हं, हं.
ते नंतर मग मी गरमा गोष्ट तर पुरं दूर ना घुसकाय या मा गरमा बाहेर निघणं, मग लगेच पाणी टाकलं म्हणून विचार कर तर बरं मग देवनी बुद्धी दिलं, कटावर बंद कर, नंतर पाणी मार. अशी जाळ चाली एकदम जोरमा.
जास्ती कमी होई जाता दादा, मी काय भाव पडता.
नाही, कसं काय माहिती पडलं तुम्हाला सुरुवातीला?
हम्म ते मी बाहेर उभा होतो, मला वाटणार दूर कसा निघाला, दरवाजा बंद कमी या पैसे नाही याच वाटत दूर दूर निघे बाहेर, मग तो चमकारून पळून आता मी
सुरुवातीला कसं माहिती पडलं? हं.
कोणी पण घरी नाही दादा, काय
अशी
केव्हा घडलं ते?
करायचं, गरीबनी गोष्ट.
आई पाच एक वाजता आले, मग मग मी दखत आले आणि ते का चार साडेचार ना दरम्यान मग पावणे पाच ना दरम्यान मग होईना ते असे घटना.
असं आहे का? काय नाव आपलं?
पंडित डोंगर भोगरे,
आहे इथे इलाका कोणता आहे?
आपलं मालुसरे सोसायटी.
माणूस.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.